नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला आज आठा दिवसा, आज रविवार आहे, आज आठा दिवसाचा घडलेली घटना पुण्यातली ती सांगतो आणि ही घटना अत्यंत लाजिरवाणी आहे तुम्हाला सांगतो. आज आठ दिवसापूर्वी रविवारी पुण्याचं एक उपनगर आहे चंदनवाडी, चंदनवाडी चंदननगर, तर त्या चंदननगरमध्ये चंदननगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो स्टाफ होता पोलीस स्टेशनचा, त्याच्यामध्ये सीमा वळवी नावाची कॉन्स्टेबल आपल्या कर्तव्यावर होती. आता ही कॉन्स्टेबल कर्तव्यावर असताना तिची ड्युटी दहा सव्वा दहा वाजता संपली. त्याच्यानंतर रात्रीचं थोडं ट्रॅफिक कमी असतं, अकरा वाजता त्यांनी आपली ॲक्टिवा चालू केली आणि वडगाव शेरीला ते राहायला होते. वडगाव शेरीकडं जात असताना दिगंबर नगर म्हणून एरिया लागतो, मध्ये अगदी रोडच्या कडेलाच आज दिगंबर नगर राहता आणि मध्ये हायवे, त्या रस्त्याने जात असताना आणि संपूर्ण सी सी टी व्हीच्या अंतर्गत हे कैद झाले तुम्हाला सांगतो. त्या रस्त्याने ते महिला कॉन्स्टेबल जात असताना दोन तीन तरुण आणि चांगली गुद्दागुद्दी चाललेली त्यांची, एकमेकाला हाणत होते, जोरजोराने भांडत होते आणि मोटरसायकलवरचा एक तरुण होता, त्याला त्यांनी अडवलं होतं आणि त्यांची कानाखाली मारणे वगैरे असे चांगली भांडणं चालली होती जोरात. आता तसं पाहिलं तर महिला कॉन्स्टेबलला तुम्ही म्हणता ना क कशाला मध्ये पडायचं, ड्युटी संपली होती ना, जाऊन द्या मरून द्या, आपल्या घरात तसं नसतं. सगळ्यांनी जर तसं केलं तर मग कायदा सुव्यवस्थेचं बारा वाजायला वेळ लागणार नाहीत. त्या महिलेने स्वतः मोबाईल काढला. आता वेपन तर काय जवळ नव्हतं आणि त्यांच्या डोक्यात होतं की ही भांडणं थांबवायची, आपलं कर्तव्य आपण बजवायचं. त्यांनी मोबाईल काढला, चित्रीकरण चालू केलं. म्हणजे त्यांचा हेतू बरोबर होता की चित्रीकरणामुळं ते तीन आरोपी आहेत, ते ज्याला मारहाण करतात हे थोडे घाबरत्यान आणि जर्किन होतं थंडीमुळं, पण पॅन्ट पोलीसची म्हणजे दिसताना ही पोलीस कॉन्स्टेबल आहे हे पुढच्याला समजून येत होतं. त्याच्यामुळे पोलीस आल्यात किंवा चित्रीकरण चालू आहे आपल्याला याची सजा होईल, त्याच्यामुळं ते त्यांना सोडून देत्यान असं त्याला वाटलं. मग पोलिसी खाक्यामध्ये मोठ्याने आवाज करीत, सोड रे सोड रे, तुम्ही सुटणार नाही का त्याच्या न तडाख्यातून, हे मोठमोठ्याने त्याला आवाज देत त्याला मारायचा मारा थांबवण्याचा प्रयत्न करत होते. पण त्या कॉन्स्टेबलचे प्रयत्न चालू असताना त्याच्यातला एक जण जाऊन कोयता घेऊन येतो. आता हा कोयता दोन तीन वार त्या तरुणावर करतो ते, पण ते वार त्याच्या काय <coughs> सॉरी त्याच्या काही जिवारी लागत नाहीत. कोयता काढल्याच्या पुढं कॉन्स्टेबलने लक्षात घेतलं की हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आता इथं तीनशे दोन कलम होऊ शकतो, हा मर्डर होऊ शकतो. मग त्यांनी जास्त ॲक्शन घेतली, जे कोयत्याला तरुण आहे त्याला डायरेक्ट त्यांनी हात पकडला, त्याचा कोयता पकडला. काय म्हणजे मला एक म्हणायचे, ते गुन्हेगार नशेच्या अंमलाखाली असतील किंवा ते गुन्हेगार ते आरोपी पोलिसांना सुद्धा जुमानीत नव्हते, इतकी मुजोरी सध्या वाढलेली आहे. आणि अशा प्रकारचे थांबवायचा असेल त्या उपाय पण आहे तुम्हाला सांगतो.
तर ती कॉन्स्टेबल थांबण्याचा प्रयत्न करत होती, तर तरुण विवळत होता मोठ्याने. <clears throat> वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की आजूबाजूला कमीत कमी दीडशे दोनशे लोकांचा मॉब फक्त माझ्या बघत होता. तुम्हाला सांगतो, ही घटना पुण्यातली. दीडशे दोनशे लोकांचा मॉब फक्त मजा बघायचं काम करत होता. कुणी तरुणांनी समोर येऊन त्या म महिलेला मदत केली नाही, काय नाही. आणि मग शेवटी त्या महिलेनी महिलेनी त्याला मा मरून तर नाही दिला, त्या महिलेने कॉन्स्टेबलने आपलं कर्तव्याची जबाबदारी पूर्ण पार पडली. पण त्याने ताबडतोब मेसेज पाठवला, लगेच फोन फिरला. फोन आता कंपल्सरी प्रत्येकाकडे असतो. इमर्जन्सीचा स्पॉट सांगितला. सहाव्या मिनिटाला तिथून पोलीस निघाले. त्यांनी फोन केला, महिलेने बघितलं की आरोपींनी पळ काढला तिथून. कोण ह्या बोळीतून पळतोय, कोण सरळ पळतोय, कोण तिरका पळतोय. पंधरा मिनिटात बारा मिनिटात पोलीसची गाडी तिथून हजर. स्थानिक पोलीस स्टेशन पण चंद्रनगर पोलीस स्टेशन दोन्ही टीम हजर झाल्या आणि पुढच्या सात मिनिटात तिन्हीच्या तिन्ही आरोपी पकडले. हे फार महत्त्वाचं आहे. त्या एका आरोपीला अक्षरशः दाबून ठेवला होता महिलेने. ही आपल्या महाराष्ट्राची रणरागिणी एकटी लढत होती <clears throat> ह्या गुन्हेगारांशी आणि बाकी मॉब माझ्या बघत होता. त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई जी व्हायची ती होईल, ते तरुणही वाचला. पण ह्या घटनेतून आपल्याला एक बोध घेतला पाहिजे की जे दीडशे दोनशे लोक बघत होते हे नेमके कोण होते तुम्हाला सांगतो आता. ह्याच्यामध्ये माझ्या माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या कल्पनेनुसार एक वीस तीस टक्के पन्नास साठ लोक समजा यू पी बिहारचे, राजस्थानचे असतात, बाहेरचे असतात तुम्हाला सांगतो. आणि बाहेरचा माणूस इथं आला की तो काय कुठल्या लफड्यात पडायला नको म्हणतो, ते आपली निघून जाणार किंवा बघत बसणार. पण हे बाहेरचे लोक, ह्यांच्याकडून अपेक्षा नाही मला तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये. पण काही महिला असतील, महिला तर काय अशा गोष्टी थांबत नाही आता म्हणून, पण ते काही कामगार असतील, काही तरुण असतील, मराठी माणूस असेल, ह्या पोरांनी एकट्याने मध्ये राहता एका कॉन्स्टेबलसाठी ते कॉन्स्टेबल कॉन्स्टेबलवर वार करू शकला असता. कॉन्स्टेबल वार जर एखादा डोक्याला ती खलास होऊ शकली असती. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्या कॉन्स्टेबलला वाचवण्यासाठी निश्चित आठ दहा जणांनी स्वतः परस्पर संभाषण करायला पाहिजे होतं की हे आपण सगळे मिळून वाचू रे, आपण यांना बाजूला काढू, म्हणजे गुन्हा होऊन नको एवढं तरी करू कमीत कमी. एकमेकाला म्हणजे ते बाजूला काढायची दोन, त्याला लांब न्यायचं, गुन्हेगारांना पकडून ठेवायचं, नंतर सोड नका तुम्ही. पण वातावरण इतकं कलुषित आहे, कायद्याचा बोजवारा उडाल्यासारखी परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो गुन्हेगारांना अजिबात लगाम नाही राहिला आणि ह्याची जबाबदारी कायदा सुव्यवस्था पाळण्याची हे सिनियर ऑफिसर्स आणि राज्याचा गृहमंत्र्याची असते. अजून दहा वीस वर्ष तुम्ही जर मागे जर गेला तर तुम्हाला असं जाणवेल की एन्काउंटर स्पेशलिस्ट अधिकारी होते प्रदीप शर्मा, एक के छप्पन, तुम्ही नाना पाटेकर पिक्चर बघितला असेल, असे अधिकारी होते पटवर्धन साहेबांच्या नेतृत्वाखाली. प्रदीप पटवर्धन फार साळसकर काय अधिकारी होते. एन्काउंटर नुसते आले तरी मोठे मोठे डोन घाबरायचे, मुतायला व्हायचे त्यांना, मुतायला लागायचे फार हे कुठंतरी वरून ऑर्डर करून ठराविक प्रत्येक शहरातून पाच पन्नास पाच पन्नास एन्काउंटर झाले पाहिजेत, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तेव्हा आणि एन्काउंटर असं चोरून लपून नाही, खुलेआम ठोकायचं तुम्हाला सांगतो. ती बी कोणी ज्यांनी मग दुसऱ्याच्या हत्या वगैरे करतात कवर पोशीत बसणार ह्यांना तुरुंगात आणि बिरुंगात, काय अजिबात नाही. लय झाली लोकसंख्या, काय करता तुम्ही? जर एक हजार माणसांना प्रॉब्लेम येत असेल एका किंवा दहा हजार माणसांना प्रॉब्लेम येत असेल एका गुंडामुळे, तर एक मारा दहा हजार जागवा ना तुम्ही, नऊ हजार नऊशे नव्याण्णव सुखाने जगू द्या ना तुम्ही प गरीब माणसाला, असा विषय. पण वरून ऑर्डर नसल्यामुळं हे सगळे विषय व्हायला लागलेत आणि ही फार चिंतेची बाब आहे. दुसरी गोष्ट, ते आले नाहीत मध्ये, जबाबदारी कुणाची होती? ह्याच्यातल्या लोकांची होती, ह्याच्यातल्या तरुणांची होती. त्या मराठी माणसाला माझं सांगणं आहे की तुमचे पाच सहा पिढ्या जे थांबले, जे मजा बघत होते ना कॉन्स्टेबलची, महिला कॉन्स्टेबलची, त्यांना सांगलं आहे की तुमचं अंडाशय गायब झालेलं आहे सध्या. कारण अंडाशय असतं तर त्याला पुरुष समजतात आणि पुरुष असतील तर त्यांनी मध्ये यायला पाहिजे होतं, असं माझं प्रामाणिक मत आहे. दहा पाच जणांनी मी दहा वीस जणांनी एकत्र आले असते तरी वीस जणांनी मिळून मॉबला हटवलं असतं बाजूला, काहीच विषय नव्हता तिथे. त्या महिला कॉन्स्टेबलचा संरक्षण मिळालं असतं. हां, शेवटी ते आपल्यासाठीच राबतात असा पण विषय. ह्यांचा अंडाशय गायब झाल्यामुळं हे असे करतात. पण ह्यांना लाज वाटली पाहिजे बघणाऱ्याला, माझ्या बघणाऱ्याला, की अजून एक अडीचशे वर्ष जर पाठीमागे गेले, ह्या लोकांच्या प्रत्येकाच्या घरातला एक माणूस ह्या मातीसाठी, ह्या देशासाठी, ह्या महाराष्ट्रासाठी पानिपतमध्ये मेला आहे. तुम्हाला सांगतो, आपल्याकडे एक मन आहे छत्तीसचा आकडा. हे छत्तीस हा काय प्रकार, हे सतराशे एकसष्टच्या आधी ही मन नव्हती छत्तीसचा आकडा. एकमेकाची इतकी दुश्मनी असल्याला छत्तीसचा आकडा म्हणतात. हा छत्तीसचा आकडा म्हणजे छत्तीस मुंडक्यांच्या मराठ्यांच्या राशी लावल्या होत्या पाणी पानिपतमध्ये, छत्तीस राशी होत्या, त्यातून रक्ताचे पाट वाहत होते. कालाम करत काही जाऊन बघा कालाम परिसरात तिथं आपले पूर्वज मिळत तिथं. आणि मराठे मराठे म्हणजे मराठे कोणते ते पण सांगतो. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं आणि त्यासाठी जे होते की सगळ्या अठरा पगड जातीचे लोकांना मिळून मराठे समजलं जायचं, हे आधी दुरुस्त करतो मी. हे मराठेच होते ना महाराष्ट्रातले. पाठीमागं दोन तीन महिन्यापूर्वी एका मुली एक मुलगा कोयता घेऊन मागं पळत होता, एका तरुणाने त्याला मिठी मारून नाहीच मुरली त्या मरून दिलं. ही संस्कृती आहे आपली. कुठंतरी एकट्याचं धाडस नसतं होतं, एकमेकाची चर्चा करून नाही आपण दहा वीस जण मिळून थांबायचं का रे, कुणीतरी बोला, असं बो बोलायला तर पैसे लागत नाहीत, धाडसाला पैसे लागतात किंवा काय प्रॉब्लेम. पाच पन्नास जणांचा मॉब तयार करा, मॉबमध्ये काय होत नाही. लय तुम्हाला स्वतःच चेहऱ्याच्या भीती वाटते, तोंड बांधा, पण गुन्हा घडून देऊ नका, असं माझं प्रमाण. आजची घटना कशी वाटली, स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र.